शिवसेना शाखा कुडाळ कार्यालयासमोर आज रविवारी सात जानेवारी रोजी ठीक बारा वाजून पाच मिनिटांनी किरण उर्फ भैय्या सामंत यांचा वाढदिवस दणक्यात साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करत केक कापून आईस्क्रीम वाटप करण्यात आलं. यावेळी सिद्धेश शिरसाट, तालुका प्रमुख योगेश तुळसकर, महिला जिल्हा आघाडी प्रमुख वर्षा कुडाळकर, महिला तालुका प्रमुख सिद्धी शिरसाट, शहर प्रमुख नागेश नेमळेकर, गडकरी मामा, मेघा शिरसाट, सौ गडकरी ताई, जयदीप तुळसकर, चैतन्य कुडाळकर, ओंकार शिरसाट, महेश आळवे, जिजा शिरसाट, शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. किरण उर्फ भैय्या सामंत यांचं नाव लोकसभा निवडणुकीसाठी गेलं एक वर्षापासून चर्चेत आहे. त्यांचं शिक्षण, त्यांचा जनसंपर्क, त्यांचं कर्तृत्व, लोकहिताच्या कामाचा आवाका या सगळ्या जमेच्या बाजू किरण सामंत यांच्याकडे आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता आता खरंच किरण सामंत यांच्याकडे नवं नेतृत्व म्हणून पाहू लागली आहे. रवींद्र फाटक यांचे कट्टर समर्थक सिद्धेश शिरसाट आणि सिद्धी शिरसाट यांच्या वतीनं कुडाळ शिवसेना कार्यालयासमोर किरण उर्फ भैय्या सामंत यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र शुभेच्छांचे बॅनर झळकवले आहेत. एकच लक्ष मिशन दिल्ली असा बॅनरवरील मजकूर लक्ष वेधून घेतोय. किरण सामंत यांचं नाव सर्वात आघाडीवर आहे. त्यांची राजकीय वाटचाल मिशन लोकसभेच्या दिशेनं सुरू झाली आहे.
Happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज एक दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज एक दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज एक दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhaiya Sheth. Happy birthday to You. May God bless you. May God bless you. May God bless you, dear Bhaiya Sheth. Happy birthday to you.